मित्रांनो, बीड येथील उमा किरण एज्युकेशनल संकुलमधील प्रोफेशनल क्लासचा संचालक विजय पवार याने विद्यार्थिनीसोबत केलेल्या गैरवर्तणुकीमुळे बीडच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रचंड खळबळ उडालेली आहे. आज सकाळपासूनच बीड शहरातील अनेक क्लास बंद असल्याचं दिसून आलं. शहरातील पालकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या विजय पवारच्या क्लासेसच्या बाहेर प्रचंड गर्दी केली होती आणि प्रत्येक व्यक्ती संतप्त होता. शरद पवार जेव्हा केव्हा बीडमध्ये यायचे त्यावेळेस या विजय पवारला पहिल्या क्रमांकाचा पास दिला जायचा. बीड शहरातील पांगरी रोडवर उमा किरण नावाचं मोठं शैक्षणिक संकुल आहे. या संकुलात आणि आसपास बीड शहरातील नामांकित क्लासेस आहेत. या सर्वच क्लासेस चालकाचं नेतृत्व या पवारांकडे असतं आणि क्लासेसच्या बाबतीत कोणी काही तक्रार करायला गेले की हा पवार त्या पालकांशी उद्धट वागतो, त्यांच्याशी अरेरावी करतो, प्रसंगी त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासही तो मागे पुढे पाहत नव्हता. त्यामुळे विजय पवार याच्या विरोधामध्ये कोणी काही बोलू शकत नव्हतं आणि त्यामध्ये त्याला राजकीय वरदहस्त असल्या कारणाने तो त्याचा गैरवापर करीत असल्याच्या अनेक तक्रारी अलीकडच्या काळामध्ये ऐकायला मिळत होत्या. मात्र समाजाच्या व्यासपीठाचा वापर करत आणि नेत्यांच्या आजूबाजूला राहून तो आपली सगळी काळे कारनामे झाकत होता. हा विजय पवार बीडच्या शैक्षणिक क्षेत्रातील दादा माणूस म्हणून संबोधला जात होता. त्याच्या शहरामध्ये सर्वेश्वर मंदिर परिसर, आशा टॉकीज परिसर, उमा किरण संकुलात प्रोफेशनल, गालिब नावाने कोचिंग क्लासेस आहेत. याशिवाय बार्शी रोडवर संत ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल आहे. बीड शहराच्या बाहेर अनेक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कोचिंग क्लासेसचं जाळं विणलेलं आहे. या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून हा पवार चार विषयांसाठी वन टाइम फीस बहात्तर हजार रुपये आकारत होता. त्याच्याकडे एकूण पाच हजारच्या आसपास विद्यार्थी क्लास करीत होते. म्हणजे तो वर्षाकाठी एकट्या बीडमध्ये छत्तीस कोटी रुपयांची फीस जमवत होता. बीड शहराच्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्याची मोनोपॉली झाली होती. इंग्लिश स्कूल चालकांना देखील तो गैरकृत्यामध्ये मदत मिळवून द्यायचा. अनेक शिक्षकांना त्याने वेट बिगारासारखं राबवून घेतलं. शिवाय शहरातील एखादा क्लास चालक स्वतःचे क्लास वेगळ्या ठिकाणी चालवत असेल तर तो त्याला ऐन काईन प्रकारे त्रास देऊन त्यांच्यात बळजबरीने पार्टनरशिप करीत. हे आता काही क्लास चालक दबक्या आवाजामध्ये बोलत आहेत. प्राध्यापक विजय पवार हा मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या बीडमधील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत होता. त्यातून तो समाजाच्या आड आपले धंदे लपवत होता, दुकानदारी करत होता. एकाही मराठा समाजाच्या गरीब मुलामुलीसाठी शिक्षणात त्याने कधीही एक रुपयाची सुद्धा सवलत दिली नाही.
स्थानिक लेवलवर त्याने संदीप क्षीरसागर यांचा आश्रय घेतला. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तो करायचा आणि आमदार क्षीरसागर यांच्या दैनंदिन कारभारात देखील त्याची मोठी लुडबुड होती. त्यामुळे अनेक कार्यकर्ते सुद्धा नाराज होते. बीडमधील शरद पवारांच्या सभेचं नियोजन, सूत्रसंचालन सुद्धा त्याच्याकडे असायचं. त्यामुळे बीडमध्ये राष्ट्रवादीचे मोठे पदाधिकारी आले की तो त्यांच्या गाडीत बसायचा. शरद पवार, जयंत पाटील, बजरंग सोनवणे यांच्यासोबत त्याचे अनेक अनेक नेत्यांसोबत त्याचे समाजमाध्यमावर फोटो व्हायरल झालेले आहेत. आता हळूहळू त्याचे अनेक कारनामे समोर येत आहेत. लक्षात ठेवा, विद्यार्थिनीसोबत झालेला प्रकार तर अत्यंत भयानक आहे. त्याच्याबद्दल गुन्हा नोंद झालेला आहे. इंग्लिश स्कूलमध्ये सुद्धा त्याने अनेक गैरप्रकार केल्याच्या समोर आलेला आहे आणि आता सी सी टी व्ही बंद असल्यामुळे अनेक गोष्टी लपवल्याचं सुद्धा समोर येत आहे. आता खरं काय खोटं काय, जर तो गुन्हेगार असेल तर शंभर टक्के त्याला सजा ही झालीच पाहिजे, मग तो कोणीही असो. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.